रसिक प्रेक्षक हो, नमस्कार. गुरूंचा अपार महिमा सांगणारा मार्गशीर्ष महिना सुरू आहे. अनेक ठिकाणी गुरुचरित्राची पारायण सुरू आहेत. गुरु आपल्या भक्तांना पदोपदी सांभाळत असतात. आपल्यापैकी अनेकांनी हा अनुभव घेतला आहे. मी आज असाच एक अनुभव, असाच एक प्रसंग गुरु आपल्या भक्ताला कसे सांभाळतात हा शब्दबद्ध केलेला आहे. आज त्या आशयाची कविता आपण ऐकणार आहोत. कवितेचं नाव आहे हार्ट अटॅक. ऐकूयात हार्ट अटॅक. दारावर कोणी आले चाहूल ऐकली कानी, सोबतीला तेव्हा होती माझ्या गुरुमाऊली. दारावर कोणी आले चाहूल ऐकली कानी, सोबतीला तेव्हा होती माझ्या गुरुमाऊली. दार उघडण्या सत्वर, दार उघडण्या सत्वर माऊलीच धावली होती, कुजबुज दोघात थोडी चालली होती. दार उघडण्या सत्वर माऊली धावली होती, कुजबुज दोघात थोडी चालली होती. त्या भक्ताला थोडासा त्रास होत होता. अशा वेळेला दारात काहीतरी कुजबूज त्याला ऐकायला आली आणि त्याला ग्लानी आली. त्याला एवढंच कळलं. त्यानंतर तो जेव्हा सावध झाला काही वेळाने, तेव्हा मी उठून बसलो तेव्हा मी उठून बसलो तेव्हा शांतता वाटली होती, डोक्याशी शांतवित माझ्या माऊली बैसली होती. मी उठून बसलो तेव्हा शांतता वाटली होती, डोक्याशी शांतवित माझ्या माऊली बैसली होती. गडबड रात्री काय झाली पाहण्या ठाण्यात सकाळी गेलो. रात्री आपल्याला काय त्रास झाला बघायला तो हॉस्पिटलमध्ये सकाळी गेला. गडबड रात्री काय झाली पाहण्या ठाण्यात सकाळी गेलो. पोलीस हासला, पोलीस हासला म्हणे दरोडा पडला होता जेव्हा तुम्ही झोपला होता, चोर आला होता तरी तो रित्या हाताने गेला. दरोडा पडला होता जेव्हा तुम्ही झोपला होता, चोर आला होता तरी तो रित्या हाताने गेला. तेव्हा उमजले मजला, तेव्हा उमजले मजला तो यमदूतच होता आला. वार झाला होता तरीही घात नाही झाला. तेव्हा उमजले मजला तो यमदूतच होता आला, वार झाला होता तरीही घात नाही. जग निजले होते तेव्हा गुरु माझा जागा होता, अलगद कवेत घेऊन त्याने जीव माझा सांभाळला होता, जीव माझा सांभाळला. जग निजले होते तेव्हा गुरु माझा जागा होता, अलगद कवेत घेऊन त्याने जीव माझा सांभाळला होता, जीव माझा सांभाळला होता.
असेच काही अनुभव तुम्हीही घेतले असतील ना मंडळी? आवडली ना कविता? मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कविता शेअर करा. परत भेटूयात मैत्र शब्दांचे च्या पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.